या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सायलीने जे प्रियासाठी आईस्क्रीम आणलेले असते ते प्रिया घेत नाही व तिथून निघून जाते, तिच्या खोलीमध्ये जाते. मग सायलीने आग्रह करून ते आईस्क्रीम अश्विनला दिले. ते खाऊन अश्विनने खूप कौतुक केलं हं. तर अर्जुन म्हणतो, हे काय सायली, तूच बनवलंस आईस्क्रीम आणि तू खाणार नाहीस का? बस बस बरं इथे. सायली म्हणते, अहो मला नको, नंतर खाईन ना मी. अर्जुन म्हणतो, no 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 is not done, चला बसा बरं इथे खाली, खाऊन घ्या ते आईस्क्रीम आधी. आणि अर्जुनने अगदी आग्रहाने बायकोला तिथे बसवलंय. आता प्रत्येकाने ते आईस्क्रीम खाल्लंय बरं का, आणि असलं भारी झालंय तर सगळ्यांनी ते खाल्लंय बरं का आईस्क्रीम. आणि पूर्ण आजी म्हणतात, वा मस्त झालंय हा हे आईस्क्रीम. आता पूर्ण आजीला वाटतं अरे आपण सायलीचं कौतुक करतोय. मग लगेच त्या प पलटतात आणि म्हणतात, तसं मी कुठलंही आईस्क्रीम खाल्लं तरी ते छानच लागतं मला. पुन्हा म्हणतात पूर्ण आजी, कुठलंही आईस्क्रीम खाल्लं की पहिला घास छानच लागतं आणि मला तर सकाळपासून खायचं होतं बाई, त्यामुळे मला तर खूप छान लागतंय आईस्क्रीम. मग अर्जुन म्हणतो, पाहिलं का बायको, अगं उरलेलं आईस्क्रीम कुठेतरी लपवून ठेव हं. पूर्ण आजी फ्रीजमधून कधी आईस्क्रीम खाऊन टाकेल ना ते कळणार पण नाही आपल्याला. अर्जुनला आता पूर्ण आजी म्हणतात, ए गप रे गदड्या. अश्विन म्हणतो, ए तू पूर्ण आजी, माझं लक्ष आहे हं तुझ्यावर, अजिबात गोड खायचं नाही हा, आणि या वर्षी आमरस पण कमी खायचा बरं का पूर्ण आजी. आणि आता अश्विन पुढे म्हणतो, आईस्क्रीम मी टेस्ट केले हा, मस्त आहे आईस्क्रीम, याच्यात ॲडेड शुगर अजिबात नाही. ए आजी, हे आईस्क्रीम तुझ्यासाठी ओके आहे, चल खा तू. आता लगेच पूर्ण आजी म्हणतात, thank you रे अश्विन, तुझे खूप खूप उपकार झाले बघ बाबा. आता लगेच अश्विन म्हणतो आईस्क्रीम खाऊन, अरे कसं कमाल कसलं झालं हे आईस्क्रीम, अप्रतिम झाले. आता पटकन सायलीने ते त्याने कौतुक केलं हे त्याच्या लक्षात येतं हां. आणि आता तो सायलीकडे बघतो आणि पुन्हा त्याचे एक्सप्रेशन चेंज होतात आणि करतो. आणि सायली अश्विनकडे बघते आणि अश्विन सायलीकडे बघतो. पण सायली म्हणते, तुम्हा सगळ्यांना असं हसताना बघून आजचा दिवस स खऱ्या अर्थाने आजचा दिवस साजरा झालाय. पूर्ण आजी म्हणतात, आजचा दिवस काय ग कल्पना, आज काय सणवार आहे का? आता सायली म्हणते, पूर्ण आजी हा आमच्यासाठी सणच आहे, प्रत्येक आईचा आई पण साजरं करणं हा खरा सण आहे. पूर्ण आजी, आज खरा मदर्स डे आहे, तुम्हा दोघींना आमच्याकडून हॅपी मदर्स डे. अर्जुन म्हणतो, हो पूर्ण आहे. आणि अर्जुन म्हणतो, मम्मा खरंच आम्हा दोघांकडून तुम्हाला हॅपी मदर्स डे. अश्विन म्हणतो, अरे मी तर कम्प्लिटली विसरून गेलो होतो आज मदर्स डे आहे. प्रतापराव म्हणतात, अरे हो रे अश्विन, माझ्या पण लक्षात नव्हतं.
आज चेस सायली बरं केलंस, आज आठवण करून दिलीस. कल्पनाताई मात्र अशा आश्चर्याने बघत असतात सायलीकडे. खरं तर त्यांना खूप चांगलं वाटलंय तिने त्यांना आज विश केलंय, छान छान आईस्क्रीम खायला दिलं. मनात तर आहे पण ते ओठावर यायला जरा त्रास होतोय इतकंच काय ते. आता अर्जुन हॅपी मदर्स डे म्हणतो आणि अश्विन पण पटकन कल्पनाताई आणि पूर्ण आईला हॅपी मदर्स डे म्हणतो आणि त्या दोघांच्याही पाया पडतो आणि जवळ जातो. कल्पनाताई अश्विनचे लाड करतात बरं का. आता खरं तर दुसऱ्या मुलाचे लाड झाले म्हणल्यावर पहिल्या मुलाला जलस फील होणार. आता अर्जुन पण सायलीला डोळ्याने खुणवतो आणि म्हणतो, चला सायली आपण पण नमस्कार करूयात. आता अर्जुन कल्पनाताई आणि पूर्ण आजीच्या मध्ये उभा राहतो आणि म्हणतो, तुम्ही दोघींनी आत्तापर्यंत आमच्यासाठी खूप काही केले, पण आमच्याकडून आम्ही हे कधी तुम्हाला सांगतच नाही की आम्ही किती ग्रेटफुल आहोत. आम्हाला तुमच्यासारख्या आया मिळाल्यात. आज मदर्स डे आहे ना, म्हणून आम्ही आजच्या दिवसाचा आनंद घेतलाय. म्हणून आम्ही आधीच तुम्हा दोघींचं तोंड गोड केलंय. आम्हा दोघांना तुम्हाला हे सांगायचं आहे की thank you for everything. अर्जुनने सगळे राग लोभ विसरून आज मदर्स डे आहे म्हणून त्या दोघींना अगदी प्रेमाने विश केले. आणि आता बघा ह, अर्जुन पटकन पाया पडतो ह या दोघींच्या आणि सायलीला पण खुणवतो. आता ती सायली जवळ आलेली असते पाया पडायला. आधी तर अर्जुन पाया पडतो पूर्ण आजीच्या आणि सायली पण पाया पडते. मग पूर्ण आजी पटकन आशीर्वाद दिलाय आयुष्यमान भव. त्यामुळे अर्जुन आणि सायली खुश होतात. आता वेळ आले कल्पनाताईची. आता पूर्ण आजीने आशीर्वाद दिल्यानंतर आता कल्पनाताईच्या पाया पडण्यासाठी म्हणून हे दोघे वाकणार, तेवढ्यात कल्पनाताई पटकन उभ्या राहतात आणि सायली म्हणते, आई आजच्या दिवशी तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्याल ना. आता मग अश्विन पण त्यांच्याकडे बघत असतो बरं का. त्यालाही वाटतं असतं आईने अर्जुन आणि सायलीला आशीर्वाद द्यावा, पण नाही, कल्पना आशीर्वाद देत नाहीत, कारण त्यांना त्यांचा इगो महत्वाचा आहे ना. या पटकन उभ्या राहतात आशीर्वाद द्यायचा नाही म्हणून. आता ते पूर्ण आजीलाही खटकते, प्रतापरावांना खटकते, अश्विनला पण खटकते. आता हा एपिसोड त्यांनी इथे संपवलाय. आता पुढच्या भागात ते दाखवणार आहेत की सायलीला कल्पनाताईला समजवते की आई तुमची मी परकोटीची माया बघितली, आता परकोटीचा राग ही ॲक्सेप्ट केलाय. आणि सायली जेव्हा बोलते तेव्हा या कल्पनाताईंचे डोळे पाणावतात पाण्याने, त्यामुळे त्या लवकरच सायलीला ॲक्सेप्ट करतील असं दिसतंय. तर पुढच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की अर्जुन सायलीला सांगत असतो की दामिनी देशमुख माझ्या सगळ्या चेनमध्ये आणखी एक चेन ॲड झाली, आता ही चेन तुला गळफास म्हणून लागणार आहे. आता कुठली चेन त्याने ॲड केले ते त्यालाच माहीत, पण असो. आता कोर्ट रूममध्ये आपल्याला खूप काही बघायला मिळणार आहे. तर आता कोर्टात निघालेले असतात हे सगळेजण आणि प्रिया मुद्दाम अर्जुनशी भांडत असते. आई, अर्जुन ना मुद्दाम मला त्रास देतो, तेव्हा मुद्दाम मला डिस्टर्ब करतो, कोर्टात माझी तब्येत बिघडेल ना, साक्ष देताना मी गोंधळेल ना, म्हणून अर्जुन मला असा त्रास देतो. आता ही मुद्दाम घरात भांडण लावण्यासाठी हे सगळं बोलत असते आणि मनातल्या मनात एकदम बोलायला लागते की अर्जुन शांत कसा आहे, हा जर चिडला तरच याचे कोर्टात लक्ष नसेल. मग सायलीने तिच्या मनातले ओळखले. सायली तिला उत्तर देते, ए प्रिया, अगं अर्जुन सुभेदारांचं लक्ष विचलित करणं एवढं सोपं नाही, चल भेटू कोर्टामध्ये. आता प्रिया खूप घाबरली आहे. तर बघूयात काय होतंय पुढे. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओच्या नवनवीन अपडेट, मालिकेचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.